nandurbar लोकसभेचे महायुतीतील भाजपाचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी आज nandurbar जिल्हाधिकारी कार्यालय येथे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महायुतीतील कार्यकर्त्यांनी गावितांच्या निवासस्थानी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली होती. आई कुमुदिनी गावित आणि बहीण सुप्रिया गावित यांनी हिना गावितांचे औक्षण केले. त्यानंतर nandurbar शहरातील विविध भागातून ढोल ताशांच्या आवाजाने वाजत गाजत भव्य असे रॅलीद्वारे शक्ती प्रदर्शन करून nandurbar जिल्हाधिकारी कार्यालयात आपले नामनिदर्शन पत्र दाखल केले.
नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर nandurbar लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी.
nandurbar Lok Sabha निवडणुकीत तिसऱ्यांदा डॉक्टर हिना गावित या रिंगणात उतरल्या असून महायुतीतील भारतीय जनता पार्टी पक्षाकडून त्या उमेदवारी करत आहेत. आज मुहूर्त असल्याने त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून उमेदवारी अर्जासोबत पक्षाने दिलेला ए बी फॉर्म देखील हिना गावितांनी जोडला आहे.
विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं साडेबारापर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारी मानतो.
तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून काँग्रेस पक्षाकडून ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी देखील मुहूर्त साधत औपचारिकरित्या आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अधिकृतरित्या अर्ज पंचवीस तारखेला भरणार असून महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट गोवाल पाडवी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हो, आज आम्ही मुहूर्त के काढलेलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आजचा आम्ही हा फॉर्म भरलेला आहे. परंतु आज ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या वतीने फॉर्म भरला जाणार होता, त्यामुळे आज कार्यकर्त्यांची सगळ्यांची एकत्रित गर्दी होऊ नये या दृष्टिकोनातनं आणि सर्वांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही पंचवीस तारखेला अधिकृतरित्या सर्व जणांच्या उपस्थितीमध्ये आम्ही फॉर्म भरणार आहोत.